नमस्कार मित्रांनो, Vishal Mahiti Corner YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सी एस सीच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक फार्मर Registration म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे कसं काढून द्यायचं या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला याचे गुगल क्रोमवरती क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे agristack dot G O V dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. इथे आल्यानंतर ना तुमच्यासमोर असा इंटरफेस इथं पाहायला भेटेल. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम वरती डॅशबोर्ड, यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस आणि log in with C S C, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे log in with C S C. इथे क्लिक केल्यानंतर ना तुमच्यासमोर आपलं डिजिटल सेवा पोर्टल ओपन होईल. इथं तुम्हाला I D password टाकून घ्यायचा, कॅप्चा टाकायचा आणि साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचे. साइन इन केल्यानंतर ना तुमच्यासमोर नवीन इंटरफेस इथं पुन्हा एकदा ओपन होईल. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं फार्मर Registration, आधार ऑथेंटिकेशन. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही या शेतकऱ्यांसाठी तुम्ही बायोमेट्रिक पद्धत वापरू शकता. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे याच्यासाठी तुम्ही ओ टी पी ही पद्धत सुद्धा वापरू शकता. तर खाली यायचे तुम्हाला इथं शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला इथं साईटला क्लिक करायचं आहे. साईटला क्लिक केल्यानंतर ना शेतकऱ्याच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी सेंड होईल. यानंतर तुम्हाला तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला शेतकऱ्याचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं साईटला क्लिक करायचं आहे. यानंतर त्या मोबाईल नंबरवरती पुन्हा एकदा ओ टी पी सेंड होईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे आल्यानंतर बऱ्याच जणांना इथं प्रॉब्लेम येत आहे, इथं नाव मिसमॅच येत आहे किंवा मराठी नाव चुकलेलं असतंय, स्कोअर हंड्रेड होत नाही, शंभर टक्के होत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर इथं तुम्हाला इंग्लिशमधील नाव आपल्याला एडिट करता येत नाही, परंतु मराठी जे नाव आहे हे आपण एडिट करू शकतो. तर इथं तुम्हाला मराठी नाव ज्यावेळेस तुम्ही एडिट करता त्यावेळेस इथं लास्टला तुम्हाला एंटर द्यायचा नाही. अशा पद्धतीने इथं तुम्हाला एंटर द्यायचा नाहीये, कोणताही इथं स्पेस सोडायचा नाही. साईडला डायरेक्ट क्लिक करायचं, खाली कास्ट सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला इथं आयडेंटिफायर टाईप इथं आधारवरती चेक करायचं, एस ओ आहे, सी ओ आहे आणि काय आहे ते इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. यानंतर इंग्लिशमधील जर नाव येत नसेल आयडेंटिफायर नेम तर इथं तुम्हाला टाकून घ्यायचं. इथं सुद्धा तुम्हाला कोणताही स्पेस द्यायचा नाहीये, लक्षात ठेवा. इथं स्पेस दिला की तुम्हाला खाली सेव्ह करायला ऑप्शन येत नाही. तर इथं तुम्ही मराठी नाव सुद्धा टाईप केल्यानंतर इथं सुद्धा कुठलाही स्पेस द्यायचा नाही. बरेच जण इथं मराठी नाव टाईप केल्यानंतर एंटर मारतात नाव येण्यासाठी. तर एंटर मारण्यापेक्षा तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर सुद्धा मराठीत नाव येऊन जाते ज्यावेळेस एडिट करतो त्यावेळेस. यानंतर तुम्हाला खाली यायचं. खाली आल्यानंतर फार्मर डिटेल्स इथं फार्मरचा फोटो येतोय. यानंतर न्यू बिझनेस, जर शेतकऱ्याचा बिझनेस असेल तर इथं येस करा किंवा नसेल तर नो करा. यानंतर रेसिडेन्शियल डिटेल्स इथं सुद्धा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतोय. तर इथं काय होतंय, आधारवरील बऱ्याच शेतकऱ्यांचा ऍड्रेस आहे तो संपूर्ण नाही, त्याच्यामुळे इथं प्रॉब्लेम येतोय. तर इथं तुम्ही मॅन्युअली ऍड्रेस हा अपडेट करू शकता. इथं सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्पेस द्यायचा नाही. यानंतर तुम्हाला इथं मॅन्युअली सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जर एडिट करायचं असेल तर तुम्ही इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेंटल डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करून इथं सर्व माहिती आहे ती एडिट करू शकताय. तर अशा पद्धतीने सर्व माहिती आहे ती इथं एडिट करून घ्यायची. यानंतर खाली यायचं लँड होल्डर डिटेल्स, इथं तुम्हाला फार्मर शेतकरी मालक आहे का भाडेतत्वावर जमीन घेतलेली आहे जे असेल ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं. यानंतर ऑक्युपेशन डिटेल्स इथं दोन्ही ऑप्शन इथं सिलेक्ट झालेले आहेत. यानंतर लँड डिटेल्स ओनर लँड इथं आल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याची फी डिटेल्स मध्ये संपूर्ण माहिती भरून घ्यायची. इथं सुद्धा बऱ्याच शेतकरी सी एस सी चालकांना किंवा जे ऑपरेटर आहेत यांना इथं प्रॉब्लेम येतोय की तालुका येत नाही किंवा गाव येत नाही. तर इथं तुम्हाला थोडा वेळ थांबायचं, यानंतर न येऊन जाते. एक दोन वेळा ट्राय केल्यानंतर हे सुद्धा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह झालेला दिसून येईल. इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, जरी इथं तालुका येत नसेल तर तुम्हाला इथं क्लोज करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ट्राय करायचं. अशा पद्धतीने इथं तुम्ही संपूर्ण माहिती आहे ती भरून घेऊ शकता. यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण शेतकऱ्याची माहिती सातबाऱ्यासह ऍड झाली. तिथं व्हेरीफाय ऑल लँड्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं. संपूर्ण जे शेतकऱ्याची माहिती आहे ही इथे व्हेरीफाय होईल, स्कोअर इथं मॅच झालेला इथं पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला खाली यायचं. खाली आल्यानंतर इथं डिपार्टमेंट अप्रुव्हल रेव्हेन्यू सिलेक्ट करायचं. तिन्ही ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला सेव्हचा ऑप्शन येत नाही. याचा अर्थ आपलं कुठेतरी वरती काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. इथं सेव्ह ड्राफ्ट सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु आता काय प्रॉब्लेम झालाय आपण हे पाहणार आहोत.
तर तुम्ही इथं पाहू शकता आपला इथं स्पेस झाला होता, इथं आपण एंटर मारलेला, त्याच्यामुळे आपला फॉर्म हा इथं सेव्ह होत नव्हता. तर आपण इथं आता बॅक पेस करून घेतोय आणि साईटला क्लिक करून आता एकदम खाली येतोय सेव्ह कराय. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म सेव्ह होण्यासाठी इथं ऑप्शन आलेला आहे. तर आपण सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करतोय. इथं ओ टी पी बायोमेट्रिक जे असेल ते सिलेक्ट करायचं, प्रोसीड टू ई साइन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे आल्यानंतर असा इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आणि गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथे खाली ओ टी पी टाकून घ्यायचा. इथं आपण आता ओ टी पी टाकलेला आहे, इथं टिक मार्क केलेली आहे आणि यानंतर खाली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर प्लीज वेट, यानंतर आपली ई साइन झालेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता रजिस्टर सक्सेसफुली. इथं आल्यानंतर तुम्हाला डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि पी डी एफ आहे ती डाउनलोड करून घ्यायची. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आणि इथं ओके म्हणायचं. ओके केल्यानंतर आपलं Registration सक्सेसफुली झालेलं आहे. यानंतर आपण जो फॉर्म भरलेला आहे या फॉर्मचा स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला साईटवरती यायचं. इथं आल्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे एनरोलमेंट I D टाकायचा किंवा शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर सुद्धा टाकू शकता. टाकल्यानंतर तुम्हाला चेक या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं तुम्ही पाहू शकताय अप्रुव्हल स्टेटस पेंडिंग आहे. इथं फार्मरचं नाव, एनरोलमेंट डेट, इथं अप्रुव्हल डेट रिजेक्ट झाले काय झाले ते सुद्धा इथं तुम्हाला पाहायला मिळेल. यानंतर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरून अप्रुव्हल झाला नाही हे सुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील.